Sisters and brothers of America. आता sisters and brothers of America शब्द तरी किती बघा, दोन चार शब्दांचा अमेरिकन लोकांवर एवढा प्रभाव पडला की जी जागची उठली आणि त्यांनी टाळ्यांच्या कल्लोळ माजवला. स्वामीजींना कळेना की दोन चार शब्द उच्चारता क्षणी ही सभा दोलायमान कशी झाली. वाक्यरचनेची तर चूक तर नसेल, नाही म्हणता आपण भारतीय, व्याकरण शुद्ध इंग्रजी बोलण्याचा सवय नसल्यामुळे नकळत त्या प्रकारचा प्रमाद घडला असा आणि थट्टा करण्याचा प्रकार म्हणून तरी टाळ्या वाजवत नसाल. पण तसं काही नव्हतं. अत्यंत उत्स्फूर्तपणे श्रोत्यांनी दिलेली ती दाद होती. काही काळानंतर श्रोते खाली बसले आणि स्वामीजींनी भाषणाला प्रारंभ केला. सुरुवातीला स्वामीजींनी अमेरिकन लोकांना धन्यवाद दिले की जगाच्या इतिहासामध्ये पंडितांच्या सभा भरल्या होत्या आणि त्या सभेत नवरत्नांनी हजेरी लावली होती, पण देशोदेशीच्या ज्ञानेश्वरांना एका व्यासपीठावर आणण्याची भव्य आणि दिव्य कल्पना तुम्हा अमेरिकन बांधवांना सुचली. तुम्हाला मी धन्यवाद देतो. सहस्रावधी संन्यस्तांच्या तपश्चर्यातून ज्याचा उदय घडला आणि सर्वधर्मांची जननी म्हणून घेणं ज्याच्या बाबतीमध्ये यथार्थ ठरेल अशा प्राचीन सनातन वैदिक हिंदू धर्माचा प्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी उभा आहे. पण माझ्या धर्माचे मोठेपण येत आहे, त्यानं कधी अन्य धर्मियांच्यावरती आक्रमण केलं नाही. ज्यानं त्यानं ज्याच्या ज्याच्या त्याच्या धर्मात राहून स्वतःची उन्नती साधावी हा सहिष्णुतेचा विचार जगाला सादर करणारा माझा धर्म आहे. सारे प्रवाह समुद्राला जाऊन मिळतात तसे सारे धर्म हे प्रभूच्या परमधामापर्यंत जातात अशी आम्हा हिंदूंची धारणा आहे. मित्र हो, मी कुणाच्या धर्माला कमी लेखण्यासाठी या ठिकाणी आलो नाही, फक्त माझ्या धर्माचा परिचय हा जगाला घडवून देण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. हे त्यांचं पहिलं व्याख्यान अगदी निर्मल मनाचा आविष्कार म्हणून लोकांनी अभ्यासलं. वक्तृत्व, भाषा प्रभुत्व, व्यक्तिमत्व तोंड फाटेपर्यंत लोक कौतुक करतात, तो प्रकार तिकडेही सुरू झाला. म्हणजे त्या कौतुकाला अंतच नाही असा प्रकार. रोज कोणत्या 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 ना कोणत्या विषयाचे त्यांचं भाषण व्हायचं, लोकांना ते अतिशय आवडायचे. दुसऱ्या दिवशी दिलेल्या व्याख्यानाचा विषय व्हेअर we disagree, तरी धर्माधर्मामध्ये भेद का, कलह का, संघर्ष का, तर कूपमंडूक कृत्य हे त्याचे कारण. नंतरच्या विषयात त्यांनी religion is not a crying need of India हाच विषय होता की तुम्ही आमच्याकडे मिशनरी पाठवता, आमच्याकडे धर्मज्ञानाचा दुष्काळ आहे असं का तुम्हाला वाटतं? आमची माणसंही कदाचित अन्नाला पारखी झाली असतील, पण ती धर्मज्ञानाला कधीच पारखी होणार नाहीत. कारण आमच्या देशामधला भिकारी हा भीक मागण्यापूर्वी सुद्धा एखादा अभंग म्हणत असतो. आमच्याकडे उदंड धर्मज्ञान आहे, हे त्या व्याख्यानात त्यांनी सांगितलं. नंतर त्यांनी भगवान गौतम बुद्धांच्या जीवनावर एक व्याख्यान दिले आणि कर्मकांडाचा कचरा दाटल्यानंतर एक विमल विचारांची गंगा पुन्हा एका विशुद्धतेच्या पात्रातून पुढे नेणारा भगीरथ भगवान गौतम बुद्धांच्या रूपामध्ये आम्ही पाहिला.
नंतर त्यांनी हिंदू धर्म, त्याचे सार, त्याचे स्वरूप आणि त्याचे वैशिष्ट्य ह्या भाषणाच्या सुरुवातीला छापील प्रति वाटण्यात आला. त्यांनी एक प्रबंध लिहिला होता, त्याशिवाय त्यांनी व्याख्यानही दिलं होतं. त्याच्यामध्ये ते म्हणतात की अन्य धर्मियांना कोणीतरी संस्थापक असतील, पण हिंदू धर्माला एकमेव संस्थापक नाही. वेद हे आमचे मूलाधार, पण ते अपौरुषेय आहेत, ज्याला इंग्लिशमध्ये तुम्ही इम्पर्सनल असे म्हणतात की 4 1 4 बरोबर 8 या समीकरणावर कोणाची सत्ता नाही, ती अवैयक्तिक आहे, ती इम्पर्सनल आहे. तसं जीवनाची धारणा करणारी तत्वे ही ज्या थोर पुरुषांना उमगली त्या थोर पुरुषांचं स्फुरणांचं संकलन म्हणजे वेद. या पलीकडे वेदांना आमच्या लेखी दुसरा अर्थ नाही. गुरुत्वाकर्षणाचा बोध हा न्यूटनला झाला असेल, पण गुरुत्वाकर्षणाचा न्यूटन हा निर्माता नव्हता, तो फक्त द्रष्टा पुरुष होता. गुरुत्वाकर्षण हे अगोदरच होतं आणि नंतरही ते राहिलं असेल, फक्त न्यूटनला ते कळलं. तसं जीवनाची धारणा करणारी तत्वे ही ज्या थोर पुरुषांना उमगली त्या द्रष्टा पुरुषांना आम्ही ऋषी म्हणतो आणि त्या त्यांच्या स्फुरणांच्या संकलनाला आम्ही वेद म्हणतो. वेद हे आमचे मूलाधार होय. स्वामीजींचं शेवटचं व्याख्यान औदार्याच्या कडच गाठणारं ठरलं. ज्ञानदेवांच्या पसायदान अमेरिकन लोकांनी उत्तम इंग्रजीमध्ये ऐकलं असं म्हणावं लागेल. ही परिषद एकूण 17 दिवस चालली आणि या 17 दिवसाच्या परिषदेमध्ये स्वामीजींची एकूण 12 भाषणं झाली. धन्यवाद.